नमस्कार, Nanand-bhavajaykitchenkattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपली आजची रेसिपी आहे भरलेली मिरची. चला तर मग आपण त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. तुम्ही पाहू इथे मी ओलं खोबरं आहे ते किसून घेतलेलं आहे. अशा प्रकारे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट. अगदी असा बारीक असा शेंगदाण्याचा कूट नाही करायचा. तुम्ही पाहू शकता मी इथे मी इथे भरडसर असा शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे आलं आणि लसूण अशा प्रकारे ठेचून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ, अर्ध लिंब, घरगुती गरम मसाला, हळद, लाल तिखट आणि ह्या आहेत मिरच्या. तुम्ही पाहू शकता मी अगदी छोट्या नाही अशा मोठ्या मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये आपण ओल्या खोबऱ्याचं स्टफिंग करणार आहोत. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथमतः आपण या मिरचीचा देठ आहे ते कापून घेणार आहोत अशा प्रकारे. त्यानंतर आपण तिला अशा प्रकारे मधून चीर देणार आहोत. पूर्ण अशी चीर द्यायची नाहीये, अगदी हाफ अशी चीर द्यायची आहे बघा अशा प्रकारे. आणि ह्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या पण आपण काढून टाकणार आहोत. बिया असले तर मिरची आहे ती जास्त तिखट लागते, त्याच्यामुळे आपण बिया आहेत त्या काढून टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण सर्व बिया आहेत ते मिरचीतल्या काढून घेतलेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व मिरच्यांमधल्या बिया आहेत त्या काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण सर्व मिरच्या आहेत त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण सारणाची तयारी करूया. आता आपण सर्व साहित्य आहे ते बाउलमध्ये काढून घेऊया. प्रथमतः आपण जे किसून घेतलेलं ओलं खोबरं आहे ते टाकून घेऊया. त्यानंतर हा शेंगदाण्याचा कूट, आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे ते सुद्धा टाकून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, अर्ध लिंब आहे ते आपण त्याच्यामध्ये पिळून टाकणार आहोत. त्यानंतर चवीपुरतं मीठ, आता हे सर्व साहित्य आहे ते हाताच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण सर्व साहित्य आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे जे सारण आहे ते मिरच्यांमध्ये भरून घेणार आहोत. अशा प्रकारे मिरच्यांमध्ये सारण आहे ते भरून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये बेसनसुद्धा ॲड करू शकता, पण अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतात. अशाच प्रकारे आपण सर्व मिरच्या आहेत त्या भरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण सर्व मिरच्या आहेत त्या भरून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या आपण तव्यावरती तळून घेणार आहोत. आता आपण गॅस आहे तो ऑन करून घेऊया आणि तव्यामध्ये तेल टाकून घेऊया. मी इथे तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल आहे ते छान असं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये या ज्या भरून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या टाकणार आहोत. गॅसची फ्लेम आहे ती लो करून घ्यायची आणि झाकण ठेवून आपण ह्या मिरच्या आहेत त्या शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटं आपण छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण ह्या मिरच्या आहेत त्या पलटी करून घेणार आहोत. हे बघा, खूप छान अशा फ्राय झालेल्या आहेत.
तुम्ही पाहू शकता आपण सर्व मिरच्या आहेत त्या अशा प्रकारे पलटून घेतलेल्या आहेत. आता पुन्हा झाकण ठेवून घेणार आहोत आणि पाच मिनिटं दुसरी बाजू सुद्धा छान प्रकारे शिजवून घेणार आहोत. आता आपण झाकण आहे ते काढून घेऊया.
आता आपण मिरच्या दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी ज्या मिरच्या आहेत ते छान प्रकारे फ्राय झालेल्या आहेत.
आपल्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या फ्राय करून झालेल्या आहेत. आता आपण गॅस आहे तो ऑफ करून घेऊया.